नमस्कार मंडळी, Pooja's Kitchen And Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला माझ्या किचनमध्ये दाखवणार आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीत मटण. इथे मी मटण घेतलं आहे, ते मी स्वच्छ धुवून घेणार आहे. मटण धुवून झाल्यानंतर त्याच्यात एक तेजपत्ता, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, हळद आणि थोडं मीठ घालून हे मिक्स करून आपण कुकरमधून 4 शिट्ट्या देऊन हे शिजवून घेणार आहोत. कुकरला 4 शिट्ट्या आलेल्या आहेत, आपलं मटण शिजलेलं आहे. इथे मी गॅसवर एक टोप घेतला आहे, याच्यामध्ये मी फोडणीसाठी तेल टाकून घेतलं आहे. यात मी बारीक कापलेला कांदा घालून घेणार आहे आणि कांदा अर्धा शिजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालणार आहे. इथे कांदा अर्धा शिजला आहे, ह्याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. आपलं कांदा छान झाला आहे, फ्राय झालेला आहे फोडणी. त्याच्यामध्ये मी इथे भाजलेलं आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण घालून घेणार आहे आणि छान मिक्स करून घेणार आहे. तेल सुटेपर्यंत. तेल सुटल्यानंतर ह्याच्यात मी आपला घरगुती मसाला टाकणार आहे 2 ते 3 चमचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट घालू शकता. इथे मीठ घालणार आहे. मीठ अगोदर घातलं होतं त्याच्यामुळे मीठ थोडं कमीच घालणार आहे. हळद घालून छान मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये आता आपण जे शिजलेलं मटण आहे ते घालून घ्यायचं आहे. मटण घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जे आपलं मटण शिजवायला पाणी घेतलं होतं, जे राहिलं होतं पाणी मटण शिजून, तेच पाणी मी यात घालून घेणार आहे आणि मटण छान उकळून घेणार आहे मिक्स करून.
मटणाला छान उकळ आलेला आहे. याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा मटण मसाला घालून घेणार आहे आणि वरून कोथिंबीर टाकणार आहे. आपलं मटण तयार आहे. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.